नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Andhari येथे घेण्यात आली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आढावा बैठक. प्रतिनिधी जाकीर बेग अंधारी. दिनांक 2 ऑगस्ट रोजी शुक्रवारी महाराष्ट्राची लोकप्रिय योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची सुरुवात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्रातून सर्वप्रथम सिल्लोड येथून होत आहे. या योजनेचा लाभ सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील हजारो बहिणींना घेता यावा यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री व सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचे आमदार नामदार अब्दुल सत्तार साहेब हे सर्कलमध्ये बैठका घेत आहेत. त्या अनुषंगाने अंधारी येथेही सर्कल निहाय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये मंत्री महोदयांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती स्वतः नागरिकांना समजावून सांगितली व सिल्लोड येथे होणाऱ्या कार्यक्रमास महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन सुद्धा केले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर नामदार अब्दुल सत्तार यांचा सिल्लोड सोयगाव मतदारसंघात प्रथम दौरा होत आहे. त्यामुळे त्यांना ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने अंधारी येथे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष केशवराव तायडे, गावच्या सरपंच नलू तायडे, उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे, खालेद पटेल तसेच इतर ग्रामपंचायत सदस्य व विविध सदस्यांचे पदाधिकारी तसेच सर्कलमधील विविध गावांचे सरपंच, उपसरपंच यांनी पुष्पगुच्छ देऊन मंत्री महोदयाचे स्वागत केले. कार्यक्रमास अंधारीसह सर्कलमधील नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपल्याला त्याच दिवशी त्याला मंजुरीचा पत्र मिळाला का जे जे सिल्लोडमध्ये येतील त्यांना 2 महिन्याचा पगार, गेल्या महिन्याचाही आणि या महिन्याचाही 2 पगार एकदाच अकाउंटवर पडतील. माझाही सन्मान सरकारने मुख्यमंत्री महोदयांनी सुरू केला. या माध्यमातून आपल्या अंगणवाडी सेविका असतील किंवा तुमच्या गावामध्ये शिक्षिका असतील, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक या सर्वांनी एकत्रित मिळून तुम्हाला गावामध्ये सर्व बहिणींच्या
देव्हारी येथे समता फाउंडेशन मुंबई मार्फत नेत्र तपासणी डोळ्याचे शिबिर यांचे आयोजन. सोयगाव प्रतिनिधी सुनील चव्हाण. सोयगाव तालुक्यातील देव्हारी येथे समता फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर मार्फत देव्हारी ग्रामपंचायत यांचे सौजन्याने शिबिराचे आयोजन करण्यात आले. वेळ सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत नेत्ररोग तपासणी करण्यात आली. याचा लाभ गावातील व परिसरातील रुग्णांनी मोठ्या प्रमाणात तपासणी करून घेतली. शिबिरात नेत्र तपासणी करताना रुग्णांना येण्या जाण्याची मोफत सुविधा देण्यात आली होती व मोतीबिंदू ऑपरेशन मोफत करून देण्यात येईल असे डॉक्टरांनी सांगितले. डॉक्टर नितीन सोनुने व आदित्य उमरे. त्यावेळेस गावातील व परिसरातील उपस्थित प्रतिष्ठित नागरिक, माजी सरपंच पंडित राठोड, चेअरमन मेघराज चव्हाण, गुलाब टेलर, गोविंद दला, प्रकाश झामा, करतारसिंग चव्हाण, शालिकराव मांगो, गोपाल चव्हाण, सुधाकर चव्हाण, साहेबराव नाईक, नितीन राठोड, देविदास मोरसिंग, राम प्रेमसिंग, उखा नाईक, दिलीप चव्हाण, अनिल चव्हाण, गोपाल टेलर, मोहन चव्हाण, जानकीराम पवार, नरसिंग पवार, देविदास मांगो, प्रेमसिंग नरसिंग, रमेश शंकर, लखू कारभारी, सुखलाल कारभारी, सोनू ठाकूर, अनु ठाकूर हे उपस्थित होते. हिंदी मराठी पत्रकार संघटनातर्फे बोदवड येथे नवीन रुजू झालेले पोलीस निरीक्षक श्री अरविंद भोळे यांचे स्वागत करण्यात आले. आज दिनांक 30 जुलै 2024 रोजी हिंदी मराठी पत्रकार संघटना जळगाव जिल्ह्याच्या वतीने बोदवड पोलीस स्टेशनला रुजू झालेले नवीन पोलीस निरीक्षक श्री अरविंद भोळे यांचे स्वागत करण्यात आले. सविस्तर बातमी अशी की हिंदी मराठी पत्रकार संघटनातर्फे जिल्हाध्यक्ष संजय तायडे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश सुरवाडे, प्रमोद बावस्कर, हिंदी मराठी पत्रकार संघटना तालुका अध्यक्ष भुसावळ नितीन सुरवाडे, जिल्हा प्रतिनिधी GS9 news पत्रकार शेख अशफाक बोदवड, तालुका सचिव हिंदी मराठी पत्रकार संघटना व इतर पत्रकार हजर होते. यावेळी साहेबांचे स्वागत करून विविध विषयांवर चर्चा झाली. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे. मालपूर येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण अखंड हरिनाम कीर्तन सोहळा. मालपूर प्रतिनिधी श्री प्रभाकर आडगळे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे दर सालाबादाप्रमाणे श्री संत सावता महाराजांच्या मंदिरात श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण अखंड हरिनाम कीर्तन सोहळा सुरू आहे. हे 33वे वर्ष आहे. सायंकाळी 5 ते 6 ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी 4 ते 5 प्रवचन, 6 ते 7 हरिपाठ, आरती गीतापाठ, रात्री 9 ते 11 हरिकीर्तन. या हरिकीर्तनात दिग्गज असे कीर्तनकार महाराज उपस्थित राहून कीर्तनाचे लाभ देत आहेत. आजचे कीर्तनकार हबप श्री विश्वनाथ महाराज तर वाडेकर, कीर्तन सेवेचे यजमान हबप वसंत जयराम माळी, व्यासपीठ चालक Mohandasji Maharaj Alandikar, sound service system Shriram Mandap. Sant Savta भजनी मंडळ परिसरातील सर्व भजनी मंडळांनी साथ दिलेली आहे. अखंड तसा हरिनाम सप्ताह नवचैतन्याने सुरू आहे. चला तर पाहूया आमचे प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे यांनी टिपलेला.
आज ज्ञानेश्वरी पारायणी सप्ताह गेल्या 33 वर्षापासून या संत सावता महाराज मंदिरात श्री संत सावता महाराज व श्री संत नामदेव महाराज यांचा समाधी सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात येतो. गेल्या 33 वर्षापासून अखंड हा सोहळा चालू आहे आणि या सोहळ्याला गावातील गावकरी, माळी समाजातील कार्यकर्ते, संपूर्ण गावातील भजनी मंडळ, परिसरातील भजनी मंडळ, तेवढंच नव्हे तर गल्लीतील बाया महिला सर्व या कार्यक्रमासाठी तन मन धनाने या ठिकाणी मदत करत असतात. आज या सप्ताहाचा तिसरं पुष्प हरिभक्ती पारायण श्री वाडेकर महाराज यांच्या मुखारविंदातून या ठिकाणी प्रबोधन करण्यात आलं. अत्यंत गोड असं भजनी मंडळ आणि कार्यकर्ते मंडळ अशा पद्धतीने हा सोहळा अखंड गेल्या 33 वर्षापासून या ठिकाणी चालू आहे आणि असाच अखंड चालत राहील अशी प्रभूचरणी आम्ही प्रार्थना करतो. आणि हा या सप्ताहाला ज्या ज्या कार्यकर्त्यांनी तनाने मनाने धनाने गावकऱ्यांनी मदत केलेली आहे त्या सर्वांचे मी आभार मानतो या मंडळातर्फे आणि वैयक्तिक सर्व गावातर्फे मी त्यांचे आभार मानतो. हा सोहळा असाच परमेश्वर अखंड चालू ठेवो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो.